हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल. असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत आजचा स्पेशल असा ब्लॉग आहे, तो पण बघत राहा. ॲक्च्युली झालं कसं की दोन तीन दिवस मध्यंतरी खूप सारं बिझी होते. बारामतीला गेले, इंदापूरला गेले. कालचा काल होता सोमवार, कालचा पण दिवस खूप बिझी होता. आज आहे मंगळवार आणि माझं घरातलं सगळं काम आवरलं. मी शंभूचा होमवर्क करायला घ्यायला बसणार तेवढ्यात मला लागली आहे झोप. आणि झोपेतून उठायला खूप सारा म्हणजे एक तास कसा गेला माझं मलाच कळलं नाही. तर मी आता उठली आणि मला जायचं आहे हळदी कुंकवाला. तर हळदी कुंकवाचा विषय निघाला म्हणून सांगते की तुम्हाला वाटत असेल की अजून माझा हळदी कुंकवाचा ब्लॉग नाही आला, तर त्याचं कारण असं आहे की मध्यंतरी आम्हाला होतं सुतक आणि त्याच्यानंतर मी पण नव्हते घरी. तर आता ह्या वीकमध्ये तर नक्कीच मला हळदी कुंकू करावंच लागेल काही झालं तरी, कारण आणि खूप सारे प्रश्न आहेत हळदी कुंकवाचे की वाण काय वाटायचं, खूप सारे प्रश्न पडलेत, पण बघूया सो करूया. तर आत्ता मला जायचं आहे हळदी कुंकवाला मैत्रिणीच्या घरी. तर तिने तरी सांगितलं की तिकडे व्हिडिओ वगैरे शूट करायचं आहे, तर सहावारीची नऊवारी साडी घालून या. तर सहावारीची नऊवारी साडी मला तर नाही घालतायत, मी कधी ट्राय पण नाही केली, पण बघूयात आता यूट्यूबलाच काहीतरी बघून बघून ट्राय करते सहावारीची नऊवारी साडी. सो माझं लुक कसं असेल काय असेल त्यासाठी असंच पुढे कंटिन्यू बघा व्हिडिओ. आणि तिकडून हां आणि तिकडून येऊन जायचे मम्मीकडे.
उद्या जायचंय ना मम्मीकडे बी.
मम्मीकडे आहेत आज सवासणी, आज आहे मंगळवार, काळूबाईच्या सवासणी घातल्या तिने. तिने पण कॉल केलेला इकडे, पण शंभू गेला आत्ताच जस्ट ट्युशनला, हे सोडून आलेत शंभूला, त्याच्यामुळे आता शंभू येईपर्यंत तर काय नो चान्स. सो आता मी घेते आवरायला. चला
आता काय नटायचा काय विषय, लगेच तोंड बिंड धुवायची तयारी,
हळदी कुंकाला जायचंय ना, मग मेकअप नको करायला.
मेकअप आणि इथं कुठं बेसिन बशी मेकअप.
हो मग अहो मी फेस वॉश करते. हळदी कुंकाला जायचं म्हणजे मेकअप येणार, आणि मेकअप करण्याच्या आधी आपला फेस व्यवस्थित क्लीन असणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे मी माझं स्किन केअर कधी शिफ्ट स्किप नाही करत. <laughs> सो आता ह्याच्यावरून विषय निघाला असतं तर मी तुम्हाला सांगते की मी जे प्रोडक्ट यूज केलेलं आहे ते आहे क्युअर स्किनचं प्रोडक्ट. तर हे प्रोडक्ट मी खूप सारे दि महिने झाले यूज करते आणि तुम्ही माझ्या फेसवरती त्याचा इफेक्ट पण बघू शकता. माझ्या फेसवरती आधी खूप सारे ॲक्ने होते, पिंपल्स होते, पिंपल्सचे मार्क पण तुम्हाला दिसतात, खूप सारे लाईट झालेले आहेत आणि फेस बऱ्यापैकी क्लीन झालेला आहे. तर मला तरी ह्याचा खूप जास्त इफेक्ट पडला. आता हे प्रोडक्ट मला मिळालं कसं, तर हे प्रोडक्ट मी ऑनलाईनच ऑर्डर केलेलं आहे. तुम्ही तुमच्या अँड्रॉइड किंवा आयफोनमध्ये क्युअर स्किनचं ॲप घेऊ शकता आणि ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर तिथे तुमचा मोबाईल नंबर टाकून रजिस्ट्रेशन करायचा. स्किन किंवा हेअरचे तुम्हाला ऑप्शन येतात, तर त्यातलं मी स्किनच सिलेक्ट केलेलं. तुमचा हेअरचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही हेअरसाठी पण ट्रीटमेंट घेऊ शकता. तर तिकडे तुम्हाला काही क्वेश्चन्स विचारले जातात. क्वेश्चनचे आन्सर दिल्याच्या नंतर एक तुमच्या फेसचा फोटो क्लिक करायचा असतो, front photo, side photo click केल्याच्या नंतर त्यांचे डॉक्टर आहेत ते आपल्या स्किनला अनालिसिस करतात आणि आपल्या स्किनसाठी मस्त असं कस्टमाइज किट तयार करतात. ऑफकोर्स माझ्या स्किनसाठी हे वाला किट रे आहे, तुमच्या स्किनसाठी नक्कीच वेगळं असणार आहे तुमच्या स्किनच्या प्रॉब्लेमनुसार. तर मला तरी ह्याचा खूप छान जास्त इफेक्टिव्ह आहे, खूप छान इफेक्ट पडला म्हणून मी कंटिन्यू यूज करते. पाच सहा महिने झाला.
तर तुम्हाला जर हे प्रोडक्ट घ्यायचं असेल तर तुम्ही माझा coupon code Ashwini one hundred use केला तर तुम्हाला मिळणार आहे शंभर रुपयेचा स्पेशल डिस्काउंट. ह्यांची फास्ट आणि फ्री डिलिव्हरी आहे आणि असं नाही की तुम्हाला किट भेटलं म्हणजे तुमचा पत्ता कट झाला, असं अजिबात नाही आहे. तिथे तुम तुम्हाला ॲपमध्ये मंथली फॉलोअप सेशन असतं, ते तुमची स्किन मंथली ॲनालिसिस करतात. तिकडे फोटो वगैरे क्लिक करून ते सांगतात की तुमच्या स्किनला कितपत फरक पडलेला आहे, तुम्हाला किटमध्ये काही चेंजेस हवेत का वगैरे, ते सगळं डिटेल्समध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिकडे ॲपमध्येच तुम्हाला डाएट प्लॅन पण दिला जातो, परत प्रोडक्ट कुठे कधी कसं किती क्वांटिटीमध्ये यूज करायचं हे सगळं समजणार आहे. सो मी तरी खूप जास्त मला आवडलेले पर्सनली, सो तुम्ही पण नक्की ट्राय करा. सो आता मी निघते, चला.
आवर पटकन.
तर बघा झालं माझं आवरून. तर ही वाली साडी वेअर केली आहे जी कशी वाटते. आणि ॲक्च्युली झालं असतं की मला घालायची होती नऊवारी साडी वेअर, पण मला नाही जमलं. मी ट्राय केलं पण थोडाफार घोळ येत होता. बघू आता प्रॅक्टिस करते थोडीशी त्या साडीसाठी. तर मी आता फायनली सहावारच घातली, म्हटलं ठीक आहे आता सहावारच घालूयात. तर छान वाटते सहावारमध्ये, कम्फर्टेबल पण वाटतं. बघूयात माझ्या हळदी कुंकाच्या दिवशी हवं तर मी ट्राय करेल नऊवारी साडी जर जमली तर, किंवा मग राहिलं त्या वेळेला पण. सो आता मी निघते हळदी कुंकाला. खूप सारा उशीर झाला, तिने मला बोलवलेलं सात साडेसात आहे, आता वाटतं जवळपास आठ येऊन परत मम्मीच्याकडे पण जायचं आहे. तर आता मी निघते, चलो. तर बघा मी घरनं तुम्हाला बोलले ना की मी नऊवारी ट्राय केली केली मला नाही जमली, तर ह्या पोरीने मला फायनली नऊवारी घालायलाच लावली. तर आता इथे येऊन नऊवारी साडी घातली ह्या दीदीनी मला. कशी वाटते सांगा नक्की. फायनल लुक दाखवते मी तुम्हाला. तर रील शूट करायचंय इकडे ह्यांना आहे घाई आणि ही मॅडम बसली इथं ऑडिओ शोधत. <laughs> आधी पूर्वतयारीच नाही आहे ना स्वरा. आणि इकडे स्वराची शायनिंग. <laughs> अगो हेअरस्टाईल कुणी केली स्वरा तुझी?
शीतल दीदीने.
अरे देवा किती मस्ती. ओ हो हवाच. ए तुम्ही सगळे ब्लॉग मध्ये, तुम्ही सगळे उद्याच्या ब्लॉग मध्ये दिसणार आहात. इकडे ह्या ताई राहिला. फुल असं वाटते मला लग्नाला आली मी एखाद्या, हाय का नाही? हा हा हे बघा सगळे वराडी मंडळी, नवरा नवरीच नाही येत ना फक्त इथं. चला बाय बाय. आले का सगळ्या? बाय. चला.
लय उशीर झाला इथे यायला, सव्वा दहा वाजले, तोपर्यंत मम्मी पप्पा हे जेवायला पण बसलेले. तर आता आलोय, तिने बनवल्या पोळ्या. तर त्यांच्याकडे आज होत्या सवासणी ना काळूबाईच्या सवासणी होत्या आणि मला हळदी कुंकात पुरणपोळी आवडत नसणारी पण गोष्ट खाता तुम्ही आता हल्ली.
काय पुरणपोळी? हम्म. अर्धी का होईना पण खावे लागते.
खाताय. हा, तेच ते.
हम्म.
घरी मला लय झाली पोळी. शंभूचं इकडे चाललंय मेथीची भाजी, शंभूची फेवरेट असते, तर त्याने तेच घेतलं जास्त करून, मेथीची भाजीवरती फोकस आहे त्याचा.
हम्म.
सो या जेवायला. तर बघा, आले मम्मीकडून घरी. ॲक्च्युली तिथं खूप साऱ्या गप्पा वगैरे झाल्या, त्याच्यामुळं जरा वेळ बसलो आणि आता घरी आलोय. घरी येऊन माझं रात्रीचे आता साडेबारा वाजलेत आणि मी साडेबारा वाजता रील शूट करत होते, कारण साडी घातली आहे. तर परत हे साडी घाला, आवरा, आवरायचं तर काय तसं मेकअप तर नाही केला, लिपस्टिक थापली आहे तेवढी, जे की माझी फेवरेट असते. आणि अं, परत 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 साडी आणि ही साडी घातलेली तशी. तर छान झाला हळदी कुंकूचा कार्यक्रम पण खूप छान झाला आणि मम्मीकडे गेलो, तिकडे गप्पा गोष्टी करण्यात खूप सारा वेळ गेला. आता जवळपास साडेबारा वाजलेत आणि आता आम्ही रील्स शूट करतोय आणि तिथून पुढे झोपायचं. शंभूने तर झोपून घेतलं, बिचारा तो गाडीवरच झोपलेला, त्याला तसंच घेऊन आले. सो आजचा ब्लॉग मी इथं सेंड करते. नेहमीप्रमाणे ह्या पण ब्लॉगला खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि हो, लवकरच माझा पण हळदी कुंकू होत आहे, सो तुम्हाला तो पण स्पेशल असा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेलच. फक्त माझं असं आहे की टाईम शेड्यूल भेटत नाही आहे, टाईम भेटत नाही आहे हळदी कुंकवासाठीची बाकीची तयारी अँड ऑल, तर तेच होत नाही आहे. आणि तुम्हाला असं वाटत असेल की आत्ता हल्ली ब्लॉग खूप कमी येतात. ब्लॉग ॲक्च्युली मोबाईलमध्ये खूप सारे आहेत, काढून ठेवलेले आहेत, पण एडिटिंग आणि अपलोडिंग तेच होत नाही आहे. पण मी प्रयत्न करते, होता येईल तेवढं तुम्हाला पटपट ब्लॉग आता बघायला येतीलच. आणि त्याच्यानंतर आपला हळदी कुंकवाचा पण छान असा मस्त असा स्पेशल असा ब्लॉग बघायला भेटेल लवकरात लवकर तुम्हाला. सो चला तर मग आईच, तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद असंच माझ्यासोबत असू द्या आणि लवकरात लवकर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मी होता येईल तेवढं व्हिडिओ करायचं, ब्लॉग करायचं, तुमच्यासाठी नवीन न्यू न्यू ब्लॉग घेऊन यायचं खूप सारा प्रयत्न चालू आहे, पण टाईम थोडा बिझी आहे सध्याचा, सो त्याच्यामुळे होत नाही आहे. सो चला, tata, bye bye, good night.